पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून सुशोभीकरण करण्यात आलेल्या खारघर सेक्टर 7 येथील उद्यानाचा लोकार्पण सोहळा रविवारी संपन्न झाला. पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या शुभ हस्ते सदर उद्यानाचे उद्घाटन करण्यात आले. पनवेल महानगरपालिकेतील भाजपाच्या माजी नगरसेविका तथा महिला व बालकल्याण समिती सभापती हर्षदाताई उपाध्याय आणि भाजपाचे युवा नेते अमर उपाध्याय यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून सदर उद्यानाचे सुशोभीकरण करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी खारघर शहरातील अनेक नागरिक, भाजपाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपाच्या नगरसेविका हर्षदाताई उपाध्याय यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रविवारी सदर उद्यानाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला.
मी आपल्या खारघरमधल्या नगरसेविका सौ हर्षदा उपाध्याय, ज्या सभापती राहिलेल्या आहेत पनवेल महापालिकेच्या, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा चिंतितो की त्यांच्या माध्यमातून खारघरवासियांची सेवा करण्यासाठी अथक परिश्रम झालेले आहेत आणि त्यामुळे या सगळ्या खारघरवासियांच्या अपेक्षा त्यांच्या बरोबर आहेत. या सगळ्यांच्या अपेक्षा पूर्तता होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना परमेश्वरानं बळ द्यावं. अमर उपाध्याय, हर्षदाजी मिळून आपल्या सर्व या रहिवाशांसाठी ज्यांनी ज्यांनी त्यांना नगरसेवक म्हणून जबाबदारी दिली होती, त्या जबाबदारीला न्याय देण्यासाठी अथक प्रयत्न केलेले आहेत. मला आनंद आहे, अभिमान आहे की स्वतःची सांपत्तिक स्थिती फार चांगली नसताना देखील सातत्यानं लोकांच्या मध्ये राहणं, लोकांच्या अडीअडचणी सोडवणं यासाठी त्यांनी पुढाकार घेतलाय आणि त्यामुळे या खारघरवासियांचा दुवा, त्यांचे आशीर्वाद त्यांना मिळत राहतील याची मला खात्री आहे.
आज 11 ऑगस्ट रोजी आमदार श्री प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या हस्ते आज सेक्टर 7 इथे जे सिडको कडून हस्तांतर झालेलं जे भूखंड होतं, ते मी हे भूखंड यासाठी म्हणेन कारण की ते गार्डन नव्हतं, हे पालिकेने ह्याला गार्डनचं रूप दिलेलं आहे आणि सुशोभीकरण केल्यानंतर आज याचं उद्घाटन झालेलं आहे. सगळे सेक्टरचे नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. त्याच अनुषंगाने आज माझा वाढदिवस असल्यामुळे त्यांनी शुभेच्छा दिल्या. प्रचंड आनंद झाला लोकांना की प्रभाग 5 मध्ये सेक्टर 7 या ठिकाणी अत्यंत सुशोभित असं गार्डन आज या ठिकाणी नागरिकांसाठी तयार झालेलं आहे आणि असंख्य नागरिकांनी या ठिकाणी मला शुभेच्छा देऊन मला वाढदिवसाचे खूप आशीर्वाद दिला. सदैव त्यांचा आशीर्वाद असाच कायम राहू दे आणि म्हणूनच माझे जे जे काही कार्य आहे हे असंच मी चालू ठेवेन. धन्यवाद.
नमस्कार. आज 11 ऑगस्ट माझ्या मिसेस आणि या प्रभागातल्या नगरसेविका सभापती हर्षदा उपाध्याय यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या अनुषंगाने आज आमचे या ठिकाणी पनवेल विधानसभाचे आमदार सन्माननीय प्रशांत ठाकूर साहेब यांच्या हस्ते खूप जल्लोषात या ठिकाणी उद्यान उद्घाटन सोहळा प्राप्त झाला आणि आज त्यांच्या हस्ते आज पूर्ण सेक्टर 7 आजूबाजूच्या रहिवाशांसाठी हा जो उद्यान आहे हा ओपन झालेला आहे. बरेच वर्षापासून खूप चांगला प्रतिसाद आमच्या नागरिकांकडून या उद्यानाच्या विकासासाठी येत होता आणि शेवटी आज तो प्रयास आहे त्यांचा यशस्वी झालं आणि आज मॅडमचा वाढदिवस सुद्धा होता. या वाढदिवसानिमित्ताने आमच्या सर्व इकडच्या रहिवाशांनी खूप चांगल्या शुभकामना दिला, खूप चांगला आशीर्वाद दिला आणि भविष्यात सन्मान्य प्रशांत ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, आमच्या सभागृह परेश ठाकूर साहेब यांच्या सहकार्याने असंच नगरसेविका हर्षदा उपाध्याय यांच्या मार्फत आपल्या नागरिकांना जी मूलभूत सुविधा आहे, खारघरचा विकास आहे, हे सतत असंच चालूच राहणार आहे आणि आमची जे खारघरची जनता आहे यांचं सदैव प्रेम आमच्यावरती असंच राहणार, असंच मी देवाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.